गुरुदेव दत्त दत्तात्रय महाराज की जय. उठा उठा हो समस्त वाचे भजा गुरुदत्त, तेने तुमचे किलमिष जातील हरतील त्रिताप. उठा उठा हो समस्त वाचे भजा गुरुदत्त, तेने तुमचे किलमिष जातील हरतील त्रिताप. महामहाऋषीश्वर तेही स्मृती दिगंबर, शुक्रव्यास पाराशर दत्त नाम स्मृती. कर्मभूमीच्या देवता ठाई ठाई बहुरूपवंता, तेही नाम जपती सर्वथा अवधूताचे सप्रेमे. भोगभूमीचे अष्टदैवत अत्रालयाचे गणगंधर्व, स्वर्गराजा इंद्र देव दत्त नाम स्मृती. ब्रह्मा विष्णू आणि हरिहर तेही स्मृती दिगंबर, ब्रह्मविद्येचे अवतार तेही दत्त नाम स्मृती. उठा उठा हो समस्त वाचे भजा गुरुदत्त, तेने तुमचे किलमिष जातील हरतील त्रिताप. क्षीरसागरी शेषशाही आणि अष्टभैरव पायी, विश्वचैतन्य चक्रधर तेही दत्त नाम स्मृती. उठा उठा हो समस्त वाचे भजा गुरुदत्त, तेने तुमचे किलमिष जळतील हरतील त्रिताप. सहा शास्त्र मौनावले, 18 पुराण भांबावले, चार वेद थकित झाले अवधूत महिमा वर्णिता. उठा उठा हो समस्त वाचे भजा गुरुदत्त, तेने तुमचे किलमिष जळतील हरतील त्रिताप. सद्गुरुनामा वाचून गती नाही, नाही त्रिजती देवता भक्तीची फलश्रुती अधोगती चुकेना. उठा उठा हो समस्त वाचे भजा गुरुदत्त, तेने तुमचे किलमिष जळतील हरतील त्रिताप.
सद्गुरु नाम अगोचर, सगम निगम नेणती पार, चौशून्याचे परात्पर, अवधूत अखंड अद्वैते. उठा उठा हो समस्त वाचे भजा गुरुदत्त, तेणे तुमचे किल्मिष जळतील हरतील त्रिताप. अवधूत प्रसन्न होय ज्यासी, पुन्हा जन्म नाही त्यासी, आत्माराम गुरुचरणासी तल्लीन झाला सद्भावे. उठा उठा हो समस्त वाचे भजा गुरुदत्त, तेणे तुमचे किल्मिष जळतील हरतील त्रिताप.